डोळ्यांच्या चष्म्याचा नंबर काढण्यासाठी ठाण्यातील वावीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान युक्त मशीन दाखल झालं आहे या मशीनच्या सहाय्याने शस्त्रक्रिया करून चष्म्याचा नंबर काढला जाणार असल्याची माहिती इन्स्टिट्यूटचे सर्व डॉक्टर चंद्रशेखर वावीकर यांनी दिली प्रसिद्ध अभिनेते श्रेयस तळपदे हे आय इन्स्टिट्यूटचे आता ब्रँड अम्बॅसेटर असल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलं माझी वडा सर्व्हिस रोड येथील वावीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये अत्याधुनिक मशीन दाखल झाले असून त्याची माहिती एका कार्यक्रमादरम्यान देण्यात आली यावेळी ठाणे वैभवचे संपादक मिलिंद मल्ला डॉक्टर वैशाली वावीकर सरस्वती ट्रस्ट अध्यक्ष मीरा ठाणे वैभवचे व्यवस्थापकीय संपादक निखिल बल्ला येथे उपस्थित होते काही वर्षांपूर्वी माझ्या डोळ्याला जखम झाली होती त्यावेळी बाबीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये उपचार घेतले माझे सासरेही येथेच डोळ्यांवरती उपचार घेतात त्यामुळे इन्स्टिट्यूटशी कौटुंबिक नाते असल्याचं यावेळी अभिनेता श्रेयस सळपदे यांनी सांगितलं वावीकर आय इन्स्टिट्यूटने ठाण्यातच नव्हे तर आशियामध्येही नेहमीच पहिल्यांदा नवनवीन तंत्रज्ञान आणल्याचं सांगत इन्स्टिट्यूट ग्रामीण भागात आपल्या मोबाईल आय व्हॅनच्या साहाय्याने करत असलेल्या सेवा कार्याचंही से श्रेयस तळपदे यांनी कौतुक केलं स्मार्ट साईड यंत्राद्वारे शस्त्रक्रिया करणारे हे नवीन मशीन अत्याधुनिक आहे रुग्णांच्या आवश्यकतेनुसार या तंत्रज्ञानाचा वापर होतो पूर्वी पारंपरिक लॅसिक सर्जरी केली जायची आता या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे लॅसिक सर्जरीला एक नवीन पर्याय तयार झाला आहे जो अधिक अचूक आणि सुरक्षित परिणाम रुग्णांना देणार आहे या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आतापर्यंत चौदा याचं उद्घाटन करत असल्याची माहिती डॉक्टर चंद्रशेखर वाविकर यांनी दिली yes. जानेवारी डिसेंबर मे झालं त्याच्यानंतर एक गोष्ट शिकलो काही झालं तरी डॉक्टरांच्या जवळ राहायचं <laughs> <जा> त्यामुळे <laughs> पण मला असं वाटतं की आ, जे झालं आणि त्यातून जे काय मी बाहेर आलो ते, लो ते केवळ लोकांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रार्थनांमुळे आणि मला वाटतं आज जी टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे आपल्याला की जे काय त्यावेळेला माझ्यावर पटापट उपचार होऊ शकले आय थिंक आज त्याचंच एक उदाहरण इकडे आपल्यासमोर आहे की डॉक्टरांनी डॉक्टर बावीकरांनी आज इतकी वर्ष सातत्याने जे काही नवीन उपक्रम असतील आय केअरसाठी ते सगळे इकडे करायचा प्रयत्न केला आहे कधी मुंबईत पहिल्यांदा कधी एशियात पहिल्यांदा आणि मला वाटतं हे जे आता त्यांनी एक आतमध्ये व्हिडिओ दाखवला त्या मशीनचा आय थिंक इट इज फॅबुलेस सो आय एम व्हेरी हॅपी अँड एक्स्ट्रीमली ऑनर्ड टू बी असोसिएट विथ अन इन्स्टिट्यूट विच इज सो प्रोग्रेसिव्ह अँड विच रिअली थिंक्स अबाउट द पीपल जस्ट मटेरियल बेनिफिट्स सगळ्यात महत्वाचं प्रमाण म्हणजे डायबिटीज कारण म्हणजे डायबिटीज आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले बदललेला आहार आपले आजी आजोबा जे खायचे आणि आपण जे खातो त्याच्यामध्ये जे त्यामुळे सगळं होतं आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी, जी प्रू नाही झालेली ते म्हणजे स्ट्रेस फॅक्टर आपण कंटिन्युअसली काम करत असतो कधी कधी अक्षरशः असं वाटतं की घाण्याला झुंपलेल्या बैलासारखे काम करतो पण आणि मग याचा काही ना काहीतरी परिणाम होतच असतो तर आपण ना आज इंटरनॅशनल योगा डे आहे किती आपले चांगला दिवस आहे आपल्या डे तर प्रत्येकाने मेडिटेशन केलं पाहिजे योगा केलं पाहिजे की ज्या त्यामुळे ना दिवसभर शांत थंड राहू हो। आणि त्यामुळे आपली काम करण्याची कॅपॅसिटी वाढेल